आज एका उद्विग्न भावनेतून आणि विषण्ण मानाने मी आपल्याशी बोलतो आहे उद्या मला वाटतं अबुधाबी का कुठेतरी हिंदुस्थान आणि पाकिस्तान यांच्यातला क्रिकेट सामना आहे आणि मी उद्विग्न आणि विषण्ण हे दोन शब्द एवढ्यासाठी वापरले की अजूनही जो हल्ला मध्ये आपल्या भारतीयांवरती झाला त्याच्यामध्ये ज्या पर्यटकांची हत्या केली गेली त्यांचं रक्त चुकलेलं नाही खाव भरलेलं नाहीत त्याच्यानंतर आपल्याला सर्वांनाच असं वाटलं होतं म्हणजे आपल्या भारतीयांना हिंदुस्थानी सगळ्या नागरिकांना देशप्रेमींना की आपण आता पाकिस्तानला जागेवर ठेवणार नाही पाकिस्तानचे दोन तीन चार तुकडे करून टाकू त्या दृष्टीने एक चढाई पण केली गेली जवळपास युद्ध केलं गेलं आणि त्याला नाव ठेवण्यात आलं होतं ऑपरेशन सिंधू मधल्या काळामध्ये आपल्या संरक्षण मंत्र्यांनी सांगितले की अभी भी ऑपरेशन सिंधू रुका नाही आहे एकूणच ते जे काय वातावरण होतं हे वातावरण आपल्याला काही नवीन नाही आहे कारण थोड्या थोड्या दिवसांनी म्हणा काही वर्षांनी म्हणा पाकिस्तान आपल्या देशावरती आतंकवादी हल्ले करत त्यावेळेला आपण सगळे उठून जागे होतो सरकार पण चौताळल्यासारखं उठतं आपले सैनिक शौर्य गाज होतात आणि याही वेळेला ज्या बातम्या येत होत्या त्या बातम्या जवळपास पाकिस्तान आपण पादाक्रांत करतो आहोत अशा स्वरूपाच्या बातम्या होत्या शौर्यानी तर म्हणजे सैनिकांनी तर शौर्याची परिसीमा गाठली होती अचानक काय झालं कुठून कळ फिरली काय सांगता येत नाही ट्रम्प म्हणतायत की त्यांनी युद्ध थांबवलं व्यापारासाठी युद्ध थांबवलं वातावरण म्हणजे मला आठवते की त्याच सुमारास आपल्या देशाचं नाव भालाफेकीमध्ये उज्ज्वल करणाऱ्या नीरज चोप्रानी एक प्रा, पाकिस्तानी प्रशिक्षक आपल्या देशात बोलवला होता आता ते आमंत्रण त्यांनी कधी दिलं होतं द्यायला हवं होतं की नव्हतं अं त्याच्यानंतर तो प्रशिक्षक तर काय आलेलं नाही पण त्या नीरज चोप्रांना जे काही अंधभक्त आहेत त्यांनी देशद्रोही बोलण्यापर्यंत मजल गाठली होती त्याचा मनस्ताप त्याने काय झाला असेल याची मला कल्पनाही करवत नाही पण आता अचानक असं काय झालं की पाकिस्तान बरोबर आपण युद्ध पुकारलं होत आणि त्याच पाकिस्तान बरोबर उद्या क्रिकेट मॅच खेळतो आहोत तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की ऑपरेशन सिंदूर केल्यानंतर जगभरामध्ये आपल्या पंतप्रधानांनी सर्व पक्षीय शिष्टमंडळ पाठवली होती कशासाठी तर आमची लढाई आतंकवादाच्या विरुद्ध आहे आणि आमच्या देशात आतंकवादा पाकिस्तान फैलावतो आहे आता नेमकं मोदीजींचं काय म्हणणं आहे मला असं वाटतं की ही देशभक्तीची थट्टा आहे नुसती थट्टाच नाही तर देशभक्तीचा हा व्यापार चाललेला आहे देशभक्तीचा व्यापार यांना व्यापारापुढे देशाची सुद्धा आता काही किंमत राहिलेली नाहीये राजनाथ सिंगना मला विचारायचंय आणि अमित शहाना सुद्धा मला विचारायचंय की तुम्ही आता हे युद्ध थांबवलंय हे जाहीर करणार आहात का आणि जानी जानी नीरज चोप्राला देशद्रोही म्हणाले होते अगदी आपल्या सोफिया कुरेशी ज्या लष्करातले एक तडफदार महिला अधिकारी आहेत त्यांना हे मी गदडे शब्द वापरतोय नालायक शब्द वापरतोय भाजपचे अंधभक्त हे पाकिस्तानची बहीण म्हणाले होते बहन बनली होती त्या गद्यांचं मान्य करायचं तुम्ही जेव्हा म्हणाल त्यावेळेला पाकिस्तान मुर्दाबाद म्हणायचं तुम्ही जेव्हा म्हणाल तेव्हा पाकिस्तानला तुम्ही मिठ्या मारायच्या म्हणजे जवान तिकडे लढणार जवान तिकडे शहीद होणार आपले नागरिक भारतीय नागरिक अगदी हो मी असं म्हणेन की तेव्हा त्यांना धर्म विचारून गोळ्या घातल्या गेल्या होत्या हिंदू म्हणून गोळ्या घातल्या गेल्या होत्या आणि हे जर सत्य आहे तर भाजपच्या लेखी पंतप्रधानांच्या लेखी देशाची आणि हिंदुत्वाची काही किंमत आहे की नाही हिंदुत्वा का हिंदुत्वापेक्षाही देशापेक्षाही त्यांना व्यापार मोठा वाटतोय हे ते त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे आणि असं काही ना नाहीये की जे म्हणाले होते ना की खून और पाणी सात मे नाही सकता म्हणून मी म्हटलं की असं काही नाहीये की एखाद्या खेळावरती आपण बहिष्कार टाकला म्हणजे काही लगेच जागतिक संकट ओढवत आहे अजिबात नाहीये यापूर्वी सुद्धा अशा घटना घडलेल्या आहेत मी तर म्हणेन ही अजून एक मोठी संधी आहे जे पंतप्रधानांना जगभरामध्ये शिष्टमंडळ पाठवून जमलेलं नाही ते एका या सामन्यावरती बहिष्कार टाकून आपण जगाला दाखवू शकलो असतो की आतंकवादाच्या विरुद्ध आम्ही आहोत आमच्या देशामध्ये पाकिस्तान हा दहशतवाद फैलावतो आहे दहशतवादी घुसवतो आहे आणि जोपर्यंत पाकिस्तान या कारवाई थांबवत नाही तोपर्यंत आम्ही पाणीच काय कोणतेही संबंध पाकिस्तानबरोबर ठेवणार नाही आणि हीच भूमिका शिवसेना प्रमुखांची होती मला आठवते मी स्वतः तेव्हा हजर होतो जावेद मियादात इकडे आले होते किंवा आला होता त्याला तोंडावरती ठामपणाने बाळासाहेबांनी सांगितलं होतं हिंदू हृदय सम्राटांनी सांगितलं होतं की हे सगळा फालतूपणा बंद कर जोपर्यंत पाकिस्तान आमच्या देशाशी नीट वागत नाही तोपर्यंत क्रिकेट वगैरे मी माझ्या देशात होऊ देणार नाही आणि मग मला आज खरोखर सुषमा स्वराज यांची येते त्या परराष्ट्र मंत्री होत्या आणि आत्ताचे ज्या आहेत जयशंकर नुसतं नावात शंकर आहे बाकी काय करतात कल्पना नाही मला जयशंकर कसल्या जय आणि कसल्या शंकर हे जयशंकर तेव्हा त्यांचे मला वाटतं अधिकारी होते सेक्रेटरी होते त्याच्यानंतर दुसरं जे म्हटलं जात की त्यावेळेला सरदार पटेल हे पंतप्रधान हवे होते मला तर असं वाटतं की आज सरदार पटेल हे पंतप्रधान पाहिजे होते कारण सरदार पटेल जर का असते तर आजपर्यंत पाकिस्तान शिल्लक राहिला नसता आणि पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळण्याचाही प्रश्न उभा राहिला नसता आणि म्हणूनच मला आता तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून तमाम देशवासियांना एक आवाहन मी करतोय म्हणजे विनंती करतोय उद्या शिवसेनेच्या वतीने आम्ही एक निषेध तर व्यक्त करतोच आहोत हा निषेध राज्यभर होईल मी तर म्हणेन संपूर्ण देशात जे जे देशभक्त आहेत त्यांनी हा निषेध केला पाहिजे ह्या हल्ल्याचं किंवा आपण जी पाकिस्तानवरती चढाई केली होती त्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून जी चढाई केली होती त्याला ही नावं चांगली ठेवतात ऑपरेशन सिंदूर मग ऑपरेशन महादेव आता उद्याच्या मॅचला यांनी काय नाव ठेवले हे त्यांनी सांगावं पण घर घर सिंदूर ही एक मोहीम त्यांनी दाबवणार होते हर घर सिंदूर भाजपवाले आणि त्याचा तीव्र निषेध झाल्यानंतर त्यांना ती मोहीम गुंडाळावी लागली आता हर घर सिंदूर हा मोदींना पाठवला हो पाहिजे आम्ही तर पाठवतोय हो उद्या रविवार आहे उद्या संध्याकाळी मॅच आहे उद्या सकाळी साधारणतः अकराच्या सुमारास राज्यभर शिवसेनेच्या महिला आघाडीतल्या सगळ्या कार्यकर्त्या या मोठ्या चौकात जमतील आणि एक मोठ्या डब्यात सगळ्या जणी सिंदुराच्या पुढ्या त्याच्यात टाकतील आणि हे सगळे डबे राज्यभरातून मोदींना त्यांच्या पंतप्रधान कार्यालयामध्ये नजीकच्या पोस्ट ऑफिस कारण त्याच्यात खाजगी सुरे जात नाही त्याच्यामुळे ते जे काय अधिकृत मार्ग असेल त्या अधिकृत मार्गाने मार्गा पंतप्रधान मोदींना हर घर से सिंदूर आता उद्या आम्ही पाठवणार आहोत मी सर्व देशवासियांना सांगतोय की आत्ताच ही वेळ आहे ही वेळ अशी होती किंवा आहे अजूनही आहे अजूनही वेळ गेलेली नाही मोदींनी दमदारपणाने सांगायला पाहिजे हो नाही होगा हे नाही हो सकता नाहीतर मग तुम्ही एका बाजून जाऊन गपचूप केक खाऊन यायचा आणि लढायला सैनिकाने जायचं इकडे रस्त्यावरती देशभक्तीचे गाणे आणि पवाडी म्हणजे मी तर असं ती टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे थट्टा थट्टा म्हणजे किती थट्टा करायची आज टाइम्स ऑफ इंडियामध्ये बातमी आलेली ही की आता गणपती झाला आता नवरात्री येत आहेत विकृणीला भाजपच्या माध्यमातून मराठी दांडिया मी आजपर्यंत तरी गुजराती लेझी ऐकलेलं नाही पण मराठी दांडिया ते करणार आहेत आणि त्या मराठी दांडियाची थीम ही असणार आहे एवढा निर्गुणपणा एवढा निर्लज्जपणा तिकडे माता भगिनींची म्हणजे आपल्या भगिनीस तरुण तरुण मुलींची तिकडे सौभाग्य उजाडलं गेलं ते दृश्य तुमच्या माध्यमातून जी काय दिसली ती अजून देखील डोळ्यासमोरून हालत नाहीये त्यांचा आक्रोश आधी कानामध्ये आपल्या घुमतो आहे आणि हे निर्लज्ज देशभक्तींच्या नावाने देशभक्तीच्या नावाने सिंदूर वाटप काय करतायत दांडिया काय खेळतायत मग उद्या जे जे त्यांची मॅच बघायला जातील एक एक गोष्ट मला जरा दिलासादायक वाटते की दरवेळेला हिंदुस्तान पाकिस्तानची मॅच म्हटल्यानंतर काही मिनिटांमध्ये तिकीट विक्री हाऊसफुल व्हायची आणि आजपर्यंतची जी बातमी आहे की अजूनही म्हणावा तसा प्रतिसाद या मॅचला मिळालेला नाही मग मला मोदींना प्रश्न विचारायचा आहे की तुमचे सगळे पांडू पांडू लोक आजूबाजूला बसलेत म्हणजे अगदी बीसीसीआय जय शहा सुद्धा जर नीरज चोप्राला तुम्ही देशद्रोही म्हणणार असाल तर उद्या जय शहा तिकडे गेल्यानंतर जय शहा सुद्धा देशद्रोही आहे का याचं उत्तर आम्हाला पाहिजे आणि जी जी लोक क्रिकेट मॅच बघायला जातील ते देशद्रोही आहेत का उद्या जे जी लोक टीव्हीवरती मॅच बघतील ते देशद्रोही आहेत का आणि यांना तर जाहिरातीची एवढीच चटक लागलेली आहे मी भाजपला सांगेन की मग उद्या निर्लज्ज तर तुम्ही आहातच जो हिंदुस्तान पाकिस्तानचा क्रिकेट सामना चालू असेल हो त्यावेळेला तुम्ही तुमच्या दांड्याची जाहिरात मध्ये टाका ऑपरेशन सिंदूरची आणि दांडिया आहे सगळ्यांनी या कारण ते करू शकतात हा एवढा सगळा कळस बघितल्यानंतर आम्हाला असं वाटलं होतं की एक कणखर पंतप्रधान आपल्या देशाला लाभेल म्हणून आम्ही तेव्हा त्यांना पाठिंबा दिला होता पण आपली विदेश नीती सुद्धा ही सरपटणारी ठरलेली आहे अतिशय म्हणजे बुळबुळीत बुड़ गुळगुळीत बुड़ -बु पाटकणा हिन असं हे सरकार आपल्याला काय न्याय देऊ शकेल आणि पाकिस्तान तर सोडाच पण पाकव्याप्त काश्मीर आपल्या देशात परत आणू शकेल यावर आता माझा विश्वास नाही राहिलेला <coughs> ना ना मी मुख्यमंत्र्यांच्या बोलण्याला किंमत का देत नाही कारण ते यावेळेला नव्हते मी स्वतः होतो आणि जावेद मियादादला तोंडावर बाळासाहेबांनी सांगितलं होतं त्याच्याकडे नवाज शरीफकडे जसे मोदी गेले होते त्यांचे नेते आणि गपचूप जाऊन केक खाऊन आले होते त्या आणि डोके टेकणारे ज्यांचे नेते आहेत त्यांनी आम्हाला देशभक्ती शिकवण्या शिकवण्याच्या भांगडीत पडू नये मला उद्याच्या बद्दल बोलायचं आहे मी शेवटी असं आहे शेवटी असं आहे की अगदी हरभजन सिंग पण आता म्हणाले की हे होता कामा नये मध्ये सौरभ गांगुली पण बोलले होते आणि शेवटी काय होत की त्यांनी जरा काही करायचं म्हटल्यानंतर आज सुद्धा ते सगळं क्रिकेटच्या नाड्या जयशाच्या हातात ते। आहेत तो त्यांना पूर्णपणे म्हणजे देश हारला काय जिंकला काय पण माझ्या विरुद्ध बोलला असता घरी जा ही खरी जयशा आणि अमित शाह आणि मोदींची परीक्षा आहे की तुमच्या लेखी व्यापार महत्वाचा आहे उद्या क्रिकेटच्या सामन्यातून जो काही रेव्हेन्यू मिळणार आहे म्हणजे आपल्याकडनं सुद्धा कुठला तो, तो फायनलचा सामना होता तो मुंबईचा त्याने अहमदाबादला नेला, नेला, नेला होता पैशासाठी तर त्यातून मिळणारे पैसे तुम्हाला देशापेक्षाही प्यारे आहेत का हा ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे महिला सगळ्या उतरणार आहेत कारण सिंदूर आहे माझं कुंकू माझा देश ही त्या आमच्या आंदोलनाची किंवा

की मॅच मध्ये विकेट किती गेल्या महत्वाचं नाही सामना जिंकलं की नाही मला त्यांच्या आकलीची क्यू करावीशी वाटते विकेट गेली तरी पुढचा सामना तो खेळू शकतात इकडे शहीद झाल्यानंतर तो बिचारा त्याचा घरदार उजाडत तो पुन्हा उभा नाही राहू शकत त्याच्यामुळे क्रिकेटमधली विकेट आणि शहीद होणं याच्यातला फरक हा फार मोठा आहे त्याच्यामुळे क्रिकेट आणि युद्ध बिद्ध या सगळ्या गोष्टी या भंपक पण आहे यांना व्यापार करायचा आहे यांनी देशभक्तीचा व्यापार सुरू केलेला आहे